गोंदिया शहरात पहिल्यांदाच शिवसेनेच्या वतीनं दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्यात एकावन्न फूट उंच रावणाचं दहन करण्यात आलं. रावण दहनाला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गोंदिया जिल्हा परिषदेचे सदस्य सोनू कुथे यांनी शिवसेनेत प्रवेश केला असून त्यांच्या खांद्यावर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी मिळताच शिवसेना पक्ष गोंदिया शहरात अधिक मजबूत झालाय आणि नव्या पक्षाची कार्यकारिणी गठीत करण्यात आली असून सूरज नशिने यांची शिवसेना शहर अध्यक्ष म्हणून निवडणूक होताच यावर्षी पहिल्यांदा गोंदियात दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आगामी निवडणुका देखील शिवसेना शिंदे गट एकटा लढणार असल्याची रणनीती या कार्यक्रमादरम्यान करण्यात आली. या दरम्यान अनेक सांस्कृतिक कार्यक्रम देखील प्रस्तुत करण्यात आले. कार्यक्रमात बच्चे कंपनी श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीतेच्या वेशभूषा दिसून आली. यावेळी एकावन्न फूट उंचीच्या रावणाच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. हा सोहळा पाहण्यासाठी गोंदिया शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथं जे आज कार्यक्रम करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आमची समस्त शिवसेनेची टीम जशी स- सत्यावर सत्याची विजय झाली आहे, तशीच येणाऱ्या काळात निवडणुकीत आम्ही सर्व लोक शिवसेनेचे एक ताकद एकजुटीनं उभे होऊन आम्ही इथं जसं शिंदे साहेबांनी टांगापलटी केला तसाच आम्ही इथं पण टांगापलटी करू अशी आमची जय्यत तयारी सुरू आहे. कशातल्या तयारीतला हा एक भाग म्हणून हा विजयदशमीचा सोहळा आम्ही लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना कसा रुजवायची याच्याकरता हा आमची कार्यक्रम ठेवलेला होता.
आता तुम्हाला सांगतो की शिवसेना आता रिमोट कंट्रोलवर चालणारी शिवसेना नाही आहे. आता ही सोनू कुथेची गोंदिया जिल्ह्याची शिवसेना आहे. हे गोंदिया शहर हा कमलेश नसीनेच्या संघटनावर चालणारा चालणारी शिवसेना आहे. आता शिवसेना स्वबळावर ज्याप्रमाणे आज आपण इथं रावणाचा दहन केला, त्याचप्रमाणे राजकारणातही जे समाजाला पिडून पिडून खात आहेत, बहुजन समाजाचा वर अन्याय अत्याचार करत आहेत, त्यांच्या संविधानिक अधिकार चोरी करत आहेत, अशा द नराधमांना मारण्याचा काम, त्यांच्यावर विजय करण्याचं काम ही शिवसेना करेल.
सर्वप्रथम हमारे जिलाध्यक्ष श्री रुपेश जी कुथे के मार्गदर्शन में हमने ये दशहरा उत्सव लिए और ये पहला वर्ष था हमारा और जब भी हमारे रुपेश जी कुथे हमारे कोई आदेश करते या रहता है तो हम उनके आदेश पर पूरा खरा उतरने की कोशिश करते हैं और शहर अध्यक्ष होने के नाते मुझे जो निर्देश दिया गया था, मैंने उस पर एक छोटी सी पहल करके ये कार्यक्रम का आयोजन किया, जिसमें मुझे पूरी तरीके से पूरे शिवसैनिकों का, पूरे पदाधिकारियों का साथ मिला।